महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका कोणत्याही क्षणी जाहीर होऊ शकतात आणि याच निवडणुकांच्या तयारीसाठी भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महाराष्ट्रामध्ये तळ ठोकलाय. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये महायुतीचा तर दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये भाजपचा विजय होईल असा विश्वास शहांनी व्यक्त केलाय. त्यामुळे दोन हजार चोवीस नंतर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं महायुतीमध्ये काय होणार हा सवाल उपस्थित झालाय. अमित शहा यांनी स्वबळावर भाजपची दोन हजार एकोणतीस मध्ये सत्ता येणार असल्याचं वक्तव्य केलं. या विधानाचा नेमका अर्थ काय होतोय बघूयात.
आगामी विधानसभा निवडणुकीसाठी अमित शहांनी विशेष रणनीती आखली आहे. कार्यकर्त्यांची निराशा झटकून टाकण्याच्या हेतूनं अमित शहांनी दोन मोठी विधानं केली आहेत. दोन हजार चोवीस मध्ये राज्यात महायुतीचं सरकार येणार, मात्र दोन हजार एकोणतीस मध्ये कमळाचं शुद्ध सरकार आणायचं असा निर्धार अमित शहांनी व्यक्त केला आहे. दरम्यान या विधानानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अमित शहांवर निशाणा साधलाय.
ठीक आहे ना, एकोणतीसला वेळ आहे, तिथपर्यंत काय होतं ते बघू. पण दोन हजार चोवीसमध्ये ते जिंकू शकत नाही असं त्यांनी मान्य केलेलं आहे. त्यामुळे तो भागच नाही. महाराष्ट्रामध्ये जेव्हा निवडणूक प्रक्रिया सुरू होईल तर सत्तेमध्ये बसलेल्या लोकांना लोक रस्त्यावरही फिरू देणार नाही अशी परिस्थिती आज महाराष्ट्रात आहे. त्यामुळे ते देशाचे गृहमंत्री आहेत, त्यांचा जो सगळा रिपोर्ट असेल आणि त्या आधारावर त्यांनी ते वक्तव्य केलं असेल.
तर एकोणतीसमध्ये दिल्लीत सुद्धा ते नसणार. इथलं तर स्वप्न पाहणं दूरच आहे. कसे तरी कुबड्या घेऊन सत्तेत आहेत, तर पुढे राज्यामध्ये पुन्हा दहा पंधरा वर्ष यांचा पत्ता दिसणार नाही. एवढी महाराष्ट्रातली जनता यांना वैतागली आहे.
अमित शहांना स्वप्नदोष झालेला आहे, याला स्वप्नदोष म्हणतात. दोन हजार चोवीसला ते सरकार आणू शकले नाहीत पूर्णपणे. संपूर्ण भाजपला स्वप्नदोषाचा विकार जडलेला आहे. पण स्वप्न पाहायला काय हरकत आहे? स्वप्न पाहायला काही बंदी बंदी नाही आहे. भारतीय जनता पक्षाने खुशाल स्वप्न पाहावं.
तुम्ही आता जे तुमच्या चेहऱ्यावरचं हास्य आहे ते त्यांच्या एकोणतीसच्या घोषणेवर पण असेल असा मला विश्वास आहे. म्हणजे उद्याची चर्चा चालू आहे महाराष्ट्रात, इकडे हरियाणा आहे, काश्मीर आहे, तिथं निवडणुका चालू आहेत, पण अमित शहा साहेबांना इथं येऊन बसायची पाळी आलेली आहे. म्हणजे महाराष्ट्रात किती खड्डा खोल पडला आहे हे फक्त अमित शहांनाच लक्षात आले, म्हणून ते तिकडची दोन राज्य सोडून इथे येऊन बसलेले आहेत. त्यामुळे त्याच्यातून लक्षात येतं की दोन हजार चोवीसला महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, आता आपण एकोणतीसचे प्रयत्न करू अशी सूचना ते देत असावेत असं मला वाटतं.
महाराष्ट्राची निवडणूक देशाची दिशा आणि दशा हे दोन्ही ठरवणारी आहे. म्हणूनच हरियाणा आणि जम्मू काश्मीर या राज्यातही निवडणुका असताना अमित शहांचे महाराष्ट्र दौरे सुरूच आहेत. महाराष्ट्रात एक हाती सत्ता मिळवण्याचं अमित शहांचं लक्ष आहे. त्यासाठी थेट महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना फोडण्याचा सल्ला अमित शहांनी दिलाय. प्रत्येक बूथवर दहा टक्के मतदान वाढवा, नागरिकांसोबत संवाद साधून सरकारी योजना पोहोचवा, प्रत्येक वॉर्डात कार्यकर्त्यांची संघटना करा आणि महत्त्वाचं म्हणजे पक्षातील आंतरिक मतभेद दूर करण्याच्या सूचना अमित शहांनी दिल्यात. लोकसभा निवडणुकीआधी भाजपनं एकनाथ शिंदेंसोबत सरकार स्थापन केलं. पुढे अजित पवारांनाही सत्तेत सहभागी करून महत्त्वाची मंत्रिपदही दिली. सत्तेची हीच भागीदारी भाजपचे एकनिष्ठ नेते आणि कार्यकर्त्यांना मात्र रुचली नव्हती. याबाबत अमित शहांनी एकनिष्ठांची मनधरणी करण्याचाही प्रयत्न केलाय. बाहेरून आलेल्यांना सर्व काही मिळालं, मात्र ते कायमस्वरूपी नसेल, शेवटी ते तुम्हालाच मिळणार असं आश्वासन शहांनी भाजप कार्यकर्त्यांना दिलंय. त्यामुळे दोन हजार चोवीस नंतर शिंदे आणि अजित पवारांचं काय होणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.
दोन हजार चोवीस मध्ये जे आम्ही येणाऱ्या निवडणुका ज्या आहेत, या निवडणुकांमध्ये आम्ही गेले दोन सव्वा दोन वर्षामध्ये जे केले विकासाचे प्रकल्प केले, जो काही पायाभूत सुविधा निर्माण करून दिल्या, उद्योग आणले आणि कल्याणकारी योजना, विकास आणि कल्याणकारी योजनांची सांगड घालण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि म्हणून याची पोचपावती या महाराष्ट्रातली जनता, माझ्या लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, लाडके शेतकरी असतील, लाडके ज्येष्ठ असतील, हे सर्वजण येत्या या निवडणुकीमध्ये त्याच्या कामाची पोचपावती आपले देतील आणि महायुती प्रचंड मताधिक्याने, बहुमताने या ठिकाणी पुन्हा सत्तेत येईल.
इतर राज्याची परिस्थिती वेगळी आहे, महाराष्ट्राची पूर्णपणे परिस्थिती वेगळी आहे. परंतु कार्यकर्त्यांना मॉरल वाढवण्याच्या करता की बाबा पुढं आपल्याला करायचं आहे असं असं ते सांग म्हणजे त्या हेतूने सांगितलं असेल, मला माहिती नाही. परंतु त्यांना त्यांचा पक्ष सिंगल लार्जेस्ट पार्टी करण्याचा आणि पूर्णपणे बहुमत आणायचा बहुमतात आणायचा अधिकार आहे.
सध्या राज्यात पेटलेला मराठा आरक्षणाचा लढा हा सुद्धा महायुती समोरचा सर्वात मोठा पेच आहे. मात्र मराठा आरक्षणाचं आंदोलन हाताळण्यासाठी अमित शहांनी विशेष योजना आखली आहे. अमित शहांनी भाजप कार्यकर्ते आणि नेत्यांना आंदोलनाची पर्वा न करण्याचे निर्देश दिलेत. मनोज जरांगेंचं आंदोलन आम्ही बघून घेऊ, गुर्जर आणि पटेलांप्रमाणेच मराठा आंदोलन हाताळणार असल्याचा विश्वास अमित शहांनी व्यक्त केलाय. अमित शहांचा हाच विश्वास मनोज जरांगेंच्या मात्र जिव्हारी लागलाय.
जसं तुम्ही म्हणताय की आम्ही मराठ्यांचं आंदोलन हाताळू, ते गोडीगुलेपणे हाताळलेलं तुम्हाला परवडत. तर मला जाहीर सांगतो, जर मराठ्यांना आरक्षण दिलं तुम्हाला सत्तेपासून कोणीच हटू शकत नाही. बघा मी तुम्हाला काय सांगतो दोघाला, अमित शहा साहेब बी आणि ते देवेंद्र फडणवीस साहेब, मराठ्यांना आरक्षण जर दिलं तर तुम्हाला सत्तेपासून कोणीच हटू शकत नाही. पण तुम्ही जर नाही दिलं तर चिलमी चहा असं प्यायची येळ तुमच्यावर येईल. चिलमी चहा.
लोकसभा निवडणुकीआधी भाजपनं शिवसेना आणि राष्ट्रवादीत फूट पाडली, पण प्रत्यक्ष निवडणुकीत ही खेळी भाजपच्याच अंगलट आली. पंचवीस जागा लढवून अवघ्या नऊ जागांवर भाजपला विजय मिळाला. तरीही विधानसभेला शिंदे आणि अजित पवारांना सोबत घेण्याशिवाय भाजपकडे पर्याय नाहीये. आता हीच कोंडी फोडण्यासाठी अमित शहांनी पुढाकार घेतल्याचं दिसतंय. राहुल कुलकर्णीसह सागर कुलकर्णी, N D T V Marathi.